मंडळी नमस्कार. मंडळी, नुकतंच मुख्यमंत्री eknath shinde हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येऊन गेले. या दौऱ्यात त्यांनी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघ असणाऱ्या सिल्लोड शहरात लाडकी बहीण योजनेच्या यात्रेचा मेळावा देखील घेतला. दरम्यान, मुख्यमंत्र्यांच्या संभाजीनगर दौऱ्यापूर्वी पोलिसांनी सरपंच मंगेश साबळे यांना ताब्यात घेतल्याचं खुद्द मंगेश साबळे यांनी सांगितलं. त्यांना ताब्यात का घेतलं याचं कारण सांगत असताना मंगेश साबळे यांनी फेसबुक लाईव्हमध्ये त्याची सगळी कारणं देखील सांगितली आहेत आणि कशा पद्धतीनं ताब्यात घेतलं हे देखील सांगितलंय. खरं तर मंगेश साबळे हे नाव वारंवार चर्चेला येत असतं. कधी ते मराठा आरक्षणासाठी आपली गाडी पेटवतात तर कधी भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी नोटा उधळतात. त्यामुळे बेधडक कार्य करणारे मंगेश साबळे हे महाराष्ट्राला सर्व परिचित आहेत. नुकतंच त्यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवून केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या पराभवाला हातभार देखील लावल्याचं आपण पाहिलं. ही निवडणूक लढवत असताना त्यांनी आपल्या मराठा समाजासाठी मोठं कार्य करायचं असं त्यांनी सांगितलं होतं. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manojjarangepatil यांना पाठिंबा म्हणून मंगेश साबळे यांनीही अनेकदा आंदोलन करत शासनाचं लक्ष वेधून घेतलं आणि याच आंदोलनामध्ये त्यांची स्वतःची कार त्यांनी पेटून दिल्याचं आपण देखील पाहिलं होतं. तसं पाहिलं तर मंगेश साबळे हे सध्या त्यांच्या गावचे सरपंच आहेत आणि एक सरपंच असणारा साधा माणूस प्रशासनाला आपल्या कृतीमुळे हादरवून ठेवतो असं देखील त्यांच्याबद्दल बोललं जातं. मुख्यमंत्री सिल्लोड शहरात मेळावा घेणार असल्या कारणाने या मेळाव्यामध्ये मंगेश साबळे आणि त्यांच्या सहकार्यांनी गोंधळ घालत व्यत्यय आणू नये त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं असं आता सांगितलं जाते. मात्र एक साधा सरपंच माणूस मुख्यमंत्र्यांना कसा काय धोकादायक असू शकतो असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. मंगेश साबळे यांनी आपल्या अटकेचा निषेध केला आहेच, शिवाय त्यांच्या सहकार्यांनी आणि समर्थकांनी देखील केला आहे. एका साध्या माणसाला रात्री 1 वाजता पोलिसांनी अटक केली जाते, ही एक प्रकारची दडपशाही असून आपला आवाज दाबला जात असल्याचं मंगेश साबळे वारंवार म्हणत आलेत. खरं तर साबळे हे त्यांच्या विशिष्ट आंदोलनाच्या स्टाईलमुळे वारंवार चर्चेत येत असतात आणि या चर्चेतूनच ते महाराष्ट्राला परिचित झालेत. लोकसभा निवडणूक लढवत केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे आणि Congress चे विद्यमान खासदार कल्याण काळे यांना त्यांनी मोठं कडवं आव्हान दिलं होतं. मंगेश साबळे यांना मराठा समाजाविषयी कळकळ असून मराठा समाजाचा अर्थात मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आपण धडपड करत असल्याचं मंगेश साबळे हे वारंवार सांगत आहेत. निवडणुकीत उतरवण्यापूर्वी आपलं गाव आणि समाजाचा विकास करायचा, जो विकास पूर्वीच्या नेत्यांनी केला नाही ते आपल्याला करायचंय आणि ते करण्यासाठी राजकारणात आपण आलो असल्याचं मंगेश साबळे त्यावेळी म्हणाले होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये फुलंब्री विधानसभा मतदारसंघात मंगेश साबळे यांच्या नावाची चर्चा आहे. जालना लोकसभेला त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. यंदाच्या विधानसभेला manojjarangepatil हे मराठा उमेदवार देणार असल्याचं खुद्द जरांगे यांनी जाहीर केलं. त्यामुळे फुलंब्री विधानसभेसाठी मंगेश साबळे हे देखील एक पर्याय ठरू शकतात असं आता बोललं जातंय.
याबद्दलच्या चर्चा आता मोठ्या प्रमाणात देखील होत आहेत. जर manojjarangepatil यांनी मंगेश साबळे यांना फुलंब्रीचा उमेदवार केलं तर फुलंब्रीमध्ये यावेळी वेगळं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं, असं मंगेश साबळे यांचे समर्थक आता म्हणतायत. मात्र मुख्यमंत्र्यांच्या सिल्लोड दौऱ्यामुळे मंगेश साबळे यांना अटक केल्यानं त्यांचे समर्थक आता चांगलेच रागावलेले अर्थात तापलेले आपल्याला दिसत आहेत. मंगेश साबळे आता काय भूमिका घेतात हे आगामी काळात आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तुर्तास वेळ झाली इथे थांबण्याची. पाहत रहा news tapu.